महाराष्ट्राच्या 360 किल्ल्याच्या इतिहासाला जाणून घेण्याच्या जर्नीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. विदर्भाच्या मध्यभागी वसलेला चंद्रपूरचा किल्ला. या किल्ल्याचा इतिहास सांगतो एक समृद्ध राजवंशाची कहाणी. इसवी सन 1262 मध्ये गोंड राजा, ज्यांचं नाव आहे कंधारोजी गोंड, यांनी चंद्रपूर नगराची स्थापना केली होती. त्या काळी हे शहर चंद्रपूर नागपूर म्हणून ओळखलं जायचं. इसवी सन 1425च्या सुमारात राजा किरतशाह गोंड यांनी या ठिकाणी भक्कम दगडी किल्ला बांधला. किल्ल्याच्या भोवती उंच भिंती, चार दरवाजे आणि बुरुज हे त्यांचं वैशिष्ट्य होतं. पुढे 17व्या शतकात गोंड राज्यावर मराठा साम्राज्याचा प्रभाव वाढला. त्या काळात चंद्रपूर हा व्यापार आणि संरक्षणाचं महत्त्वपूर्ण केंद्र बनलं होतं. आजही किल्ल्याचे दरवाजे — जवाहर दरवाजा, अचलेश्वर दरवाजा आणि पद्मापूर दरवाजा — गोंड साम्राज्याची शौर्यगाथा सांगतात. चंद्रपूर या नावामागेही एक कथा दडलेली आहे. असं म्हणतात, चंद्रदेवाने येथे तप केलं होतं, म्हणून या शहराचं नाव चंद्रपूर पडलेलं आहे. इतिहास, संस्कृती आणि वास्तुकलेचं.